श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक सात ऑक्टोबर. आजचे बोधवचन. जेथे वासना संपली तेथेच भगवंताची कृपा झाली. श्रीराम. वासना हे जन्माचे मूळ आहे, मनाचे खूळ आहे आणि मृत्यूचे कूळ आहे. म्हणजे मनुष्याच्या जन्मापासून तो मृत्यूपर्यंत वासना जीवाला सोडत नाही आणि आजीवन मनावर नियंत्रण ठेवून जीवाला हवे तसे नाचवते. जन्म माणसाच्या हाती नाही, पण मृत्यूपूर्वी जो वासनेवर विजय मिळवेल त्याने मृत्यूवर विजय मिळवल्यासारखेच आहे. देहाच्या अंतापूर्वी देहबुद्धीचा अंत म्हणजे देहातीत अवस्था. अशी अवस्था ही निर्वासन अवस्था होय. मृत्यूनंतर पुनर्जन्माचे मूळ जी वासना तीच नसेल तर जन्ममृत्यूच्या चक्रातून जीवाची सुटका होते. नव्हे, मृत्यूपूर्वीच जीवाला आत्मसाक्षात्कार झालेला असतो. मानवी जीवनाचे परमोच्च इप्सित साध्य झालेले असते. परमार्थ मार्गातील सगळी साधने ही वासना नाशासाठी आहेत. अनासक्ती, विरक्ती किंवा वैराग्य हा त्यावर उपाय आहे. जोडीला विवेक हवा. कितीही खडतर प्रयत्न केले तरी वासनाजय हा मानवी शक्तीच्या पलीकडे आहे. ती कधी हुलकावणी देऊन निसटेल हे सांगता येत नाही. मोठे मोठे साधक, ऋषीमुनी यांना वासनेने हातोहात फसवलेले आहे.
याचे कारण वासना वायुरूप आहे, ती सूक्ष्म आहे. जन्मापूर्वीच सूक्ष्म देहातील मनाचा ताबा घेऊन ती स्थूल देहात प्रवेश करते आणि आपली विषयपूर्ती करण्यासाठी मनाकडून इंद्रियांना राबवते. जीवाला सुखदुःख भोगायला लावते. वासनेच्या जवळ काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, मोह या बलदंड सहकाऱ्यांची सेना असते. वासनापूर्तीसाठी कोणतेही कुकर्म किंवा पाप करण्याइतके धाडस त्यांच्याजवळ असते. त्यांच्या मदतीला आशा, ममता, तृष्णा, दंभ, अहंकार ही विषारी पिलावळ असते. या सगळ्यांना नामोहरम करून मनाच्या बालेकिल्ल्यात वायुरूप असलेल्या वासनेला जिंकणे कठीण आहे. म्हणूनच श्री Maharaj म्हणतात की जेथे वासना संपली तेथेच भगवंताची कृपा झाली. म्हणजे भगवंताच्या कृपेशिवाय वासना संपणार नाही. मायानिर्मित संपूर्ण ब्रह्मांड वासनेनं व्यापलेलं आहे. त्या पलीकडे भगवंत आहे. माया ओलांडल्याशिवाय भगवंत प्राप्ती नाही. सागरातला मासा पाण्याबाहेर त्याच्या बळाने येऊ शकत नाही. त्याप्रमाणे माणूस स्वबळावर माया पार करू शकत नाही. भगवंताला शरण जाऊन सतत त्याचे स्मरण क करणे एवढेच माणसाच्या हातात आहे. जीव हा वस्तुतः भगवंताचा अंश आहे. जीवाला भगवंत भेटीची सद्वासना आहे. विषय वासनेचे रूपांतर भगवंत प्राप्तीच्या सद्वासनेत होण्यासाठी नामस्मरणासारखा उपाय नाही. भगवंताच्या स्मरणात विषयांचा उपभोग घेतला तर विषयवासना दुर्बळ होईल. प्रकृती धर्माप्रमाणे जे काम वाट्याला येईल ते ईश्वर स्मरणाने करावयाचे. ईश्वर सर्वव्यापी आहे. कोणतंही कर्म करा, तिथे तो आहेच. एव्हरेस्ट जिंकायला गेलात तर शिवरूपाने तो तिथे आहे. सागराच्या तळाचा शोध घेताना तो कच्छ मत्स्यरूपाने आहे.
अरण्यात वराह व नरसिंह रूपाने आहे. त्रिभुवन तीन पावलांनी जिंकणारा तो वामन आहे. दुष्टांचे निर्दालन करताना परशुधारी आणि धनुर्धारी रामाचे स्मरण करा, तर तत्वज्ञान सांगण्याचे बौद्धिक कर्म करताना श्रीकृष्णाचे स्मरण करा. शेतमळ्यात भाजी लावताना, मडकी घडवताना, दागिने करताना, केस कापताना, धुणे पाणी करताना, शेले विणताना, गवत कापताना, ग्रंथलेखन करताना भगवंताचे स्मरण करा. म्हणजे वासना हद्दपार होईल. भगवंत आणि वासना एकत्र राहू शकत नाही. वासनेचे अधिराज्य मायेत आहे आणि भगवंत मायेपलीकडे आहे. भगवंताच्या स्मरणात वासनेचे मरण आहे. म्हणून जेथे वासना संपली तेथेच भगवंताची कृपा झाली. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.